टीमांनी आपलं चांगलं प्रदर्शन दाखवलं होतं, पण आता आम्ही अं, जिंकू नाही शकलो, पण तरी आमच्या मुलांनी सगळं शंभर टक्के आपला पूर्णपणे देण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी गा- ग्रामीण भागात घेतले तरी पण त्यांनी असं वाटू दिलं नाही की ग्रामीण भागात झाली.
त्यामध्ये विजेते ठरलेले संघ आणि त्यांचे सर्व खेळाडू आपल्या सोबत आहेत. कशा पद्धतीने ही स्पर्धा पार पडली, काय वाटलं, काय सांगा?
खूप छान प्रकारे स्पर्धा पडली. पंचांनी खूप राईट डिसिजन दिले, म्हणजे खूप आवडलं आणि इथलं वातावरण पण खूप चांगलं होतं.
आष्टी सारख्या ग्रामीण भागात ही स्पर्धा पार पडली, काय वाटलं या नियोजनासंदर्भात?
खूप खूप छान नियोजन होतं. म्हणजे एक प्रकारचं म्हणायला आम्ही लास्ट टाइम बाकीच्या वेळेस पण इकडे तिकडे बघितलं, पण आष्टीचं नियोजन खूप छान.
तीन हाफ मध्ये ही अं, तुम्ही खेळत असताना दोन्ही बरोबरी झाली, तिसऱ्या वेळेस काय वाटलं काय?
तिसऱ्या वेळेस अं, थोडंसं टफ वाटलं होतं, कारण की दुसरा सेट आम्ही खूप मार्जिनने हारलो होतो. तर तिसऱ्या सेटमध्ये कमबॅक करणं खूप महत्त्वाचं होतं, तर शेवटी आम्ही केलंच ते.
अं, काय सांगाल सर, एकूण संघ घेऊन आला तर विजय मिळवला, काय सांगाल?
अं, सगळ्यात पहिले अ, विद्यापीठाचे कुलगुरू माननीय इंद्रमणी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या अ, महाविद्यालयातील अ, तसेच संचालक शिक्षण यांच्या मार्गदर्शनाखाली व महाविद्यालयातील प्राचार्य व सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या स- प्रेरणेने आमच्या महाविद्यालयातील सर्व अ, विद्यार्थी खूप छान पद्धतीनं खेळले व त्यांनी हा विजय प्राप्त केलेला आहे. यात अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते म्हणजे येथील खेळीमेळीचं वातावरण आणि विद्यार्थ्यांना कुठलीच अडचण नाही येण्याचं सगळं श्रेय जातं पंचांना आणि दुसरं म्हणजे महाविद्यालयाच्या प्रशासन व्यवस्थेला, ज्यांनी ह्याचं नियोजन केलं व्यवस्थित. हा राहतो प्रश्न अ, व्हॉलीबॉल खेळण्याच्या बाबतीत कोणती टीम जिंकते, कोणती टीम हारते ह्याला महत्त्व नाही आहे, पण ज्या पद्धतीनं हा खेळ खेळला गेला आणि त्याचा आनंद सगळ्यांनीच घेतला, त्याच्यामुळे खूप समाधान वाटतं.
की आता हे- हे- याच्यानंतरची स्पर्धा कुठं होणार आहे आणि कश कशा पद्धतीने तयारी आहे?
म, अ, ह्याच्यानंतरची जी स्पर्धा आहे त्याबद्दल आम्हाला विद्यापीठाकडून मार्गदर्शक सूचना भेटतात आणि त्याप्रमाणे कारवाई केली जाते.
अजूनही काही खेळाडू आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू, काय सांगशील, कसा विजय झाला तुमचा?
अं, अगोदर तर आमची टीम थोडीशी डिप्रेशनमध्ये असल्यासारखी होती, बट कमबॅक खूप चांगला केला आणि अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रोत्साहन मिळालं आणि अशा खेडेगावामध्ये निसर्गरम्य परिसरामध्ये खूप चांगल्या प्रकारे व्हॉलीबॉलच्या स्पर्धा इथे पार पडण्यात आल्या.
सर, सर्वात पहिल्यांदा तर कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर लातूरचे आभार की त्यांनी आम्हाला इथपर्यंत पाठवले आणि सगळ्यात जास्त म्हणजे आमचे तांबोली सर हे सुरुवातीपासून म्हणत होते की आपल्याला गोल्डच आणायचं आहे, त्याशिवाय आपल्याला रिकाम्या हाताने वापस नाही यायचे. तर त्यांचे एक मोटिवेशन आम्हाला.
लातूरच्या कृषी महाविद्यालयाने या स्पर्धेमध्ये विजय मिळाला. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.